हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे संत संगतीचा, हा जन्म आहे संत संगतीचा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे मुक्ती मिळण्याचा, हा जन्म आहे मुक्ती मिळण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म नाही पुन्हा.